तर मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आता महिलांना जानेवारीचा हप्ता लवकरच वाटप केला जाणार आहे. म्हणजे अठरावा हप्ता आता लवकरच महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यासाठी जी आर सुद्धा शासनाद्वारे प्रदर्शित करण्यात आलेला आहे. तुम्हाला दिसत असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत आणि हा जी आर आजच अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला जो आहे जाहीर झालेला आहे. तर सविस्तरपणे माहिती घेऊया की कधी होणार आहे तुम्हाला अठरावा म्हणजे जानेवारीचा हप्ता वाटप. तर त्यासाठी व्हिडिओला पूर्ण पाहा, सोबतच व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना लाभार्थ्यांना माहे जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी बावीस पस्तीस डी सा सातशे सदुसष्ट या शीर्षलेखाखाली लेखाशीर्षाखाली एकतीस सहायन्वये वेतनेनुसार उद्दिष्टाखाली पंच्याण्णव पॉईंट पं पंचेचाळीस हे बघा पंच्याण्णव पॉईंट पंचेचाळीस कोटी इतका प्रशासकीय विभाग म्हणून निधी बाल महिला व बाल विकास विभागाला अर्थसंकल्पातून जो आहे म्हणजे शासनाद्वारे मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. आणि लवकरच आता महिलांच्या बँक खात्यांमध्ये हा पैसा जमा जो आहे होण्यास सुरुवातसुद्धा होईल. पण त्याआधी ज्या महिला संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा वेतन योजना किंवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. याबाबत महिला व बाल विभाग विभाग विकास विकास विभागाने दक्षता घ्यावी. म्हणजे ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे, श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत आहे किंवा कोणतेही जे वेतन असते म्हणजे पेन्शन योजना आहे त्या पेन्शन योजनेचा लाभ घेत नसाव्या आणि जर ज्या लाभ घेत आहेत त्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळावा नाही. म्हणजे या ज्या योजना आहेत त्यांचे पंधराशे आणि लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये मिळणार नाही, याची दक्षता महिला व बाल विकास विभागाने घ्यावी. याची पूर्ण याच्या या जी आरमध्ये देण्यात आलेलं आहे. जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि आपल्या व्हॉट्सॲप चॅनलवर सुद्धा अपलोड केलेला आहे. तुम्ही तिथून हा जी आर डाउनलोड करून पूर्ण सविस्तर माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अशाच प्रकारच्या लाडक्या बहीण योजनेच्या व्हिडिओसाठी.